हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला टरबूज सोलून घेतले का, त्याचे सगळे हिरवे हिरवे आणि पांढरा पार्ट काढलाय हो का, असे तुकडे केले त्याचे, स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याच्यामध्ये ना मी काजू आणि बदाम टाकलेत, दोघा जणांच्या हिशोबाने, 4 काजू 4 बदाम. आता ही ह्याच्यामध्ये घालायला, ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडी साखर टाकायची, वेलची टाकायची, दुध पावडर टाकायची 1 चमचा. आता ह्याच्यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही, असंच मिक्सरमधून काढायला. दुसऱ्या पार्टमध्ये मी सगळं टाकते. हो का, हे वेलची पावडर आहे. हे पाणी घेतले थोडं, मी बदाम भिजवले होते ना धुवून, ते पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये थोडं साखर, मीठ, काळी मिरची पावडर आणि वेलची पावडर, थोडं मिल्क पावडर. आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये सगळं टाकते. आता बघा ह्याच्यामध्ये सगळं टाकलं, साखर टाकली, वेलची पावडर टाकली, दुध पावडर टाकले, काळी मिऱ्याची पावडर टाकली आणि थोडं काळं मीठ टाकलं. आता हे मिक्सरमधून फिरवते. मी चाळणार नाही बरं का, असंच घेणार आहे, सर्व करणार. आता हे बघा असं तयार झालं. ह्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं असलं तर तुम्ही आईस घेऊ शकता. मी आईस घेत नाही बरं का, आम्ही दोघंही आईस घेत नाही. हे असं तयार झालं. माझा जर ही टरबुजाचा कलिंगडाचा रस तुम्हाला आवडला असेल, ज्यूस तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा कलिंगडाचा ज्यूस कसा वाटला. तुम्ही चाळून पण घेऊ शकता बरं का, हे मी चाळून घेणार नाही, मी असंच घेणार आहे. धन्यवाद.